अवकाळी पावसामुळे मोहोळ तालुक्यातील केळी बागांचं मोठं नुकसान. सोलापूर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका. मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा पूर्णपणे जमीनदोस्त. केळी बागांसोबत ऊस पिके, आंबा, पेरू, चिक्कू अशा पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान. वादळी वाऱ्यासह पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा हतबल. शासनानं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
दत्तात्रय विठोबा कदम, पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. गट नंबर पाचशे त्रेपन्न, दीड एकर केळी ऐंशी आणि केळी जैनच्या त्या केळीची रोपं पंचवीस रुपयाला एक रोप असं करून बावीसशे रोपं आणली ती ती टोटल त्यांचं खर्च झाला होता एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन. आणि केळी आत्तापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझे गेले तर आणि सगळा खर्च टोटली प दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे तरी.
दोन अडीच लाख
आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपयानं दिली त्या आ, एक बावीस ते तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी.
व्यापाऱ्या व्यापाऱ्यांना
मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, ठरलं होतं सगळं झालं. आज अवकाळी पाऊस आल्यामुळं अचानक व चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट अ, पूर्ण जा झाले. आता तरी मला शासनानं काहीतरी माझा निर्णय घ्यावा योग्य ते निर्णय.
काय किती टन माल निघाला असता यातून?
पंचवीस टन.
आणि किती लाखाचं नुकसान झालं?
द दहा बारा लाखाचं झाले.
काय काळजी घेतली होती तुम्ही या बागेची?
बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता, अं, शेणखत घातले जवळजवळ वीस पंचवीस अं, बॅगा बॅगा खताच्या, परत दुसरं शेणखत गाय खर्च ल लय आहे, पाणी आहे हे सगळं.
बॅगा
आता ह्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं होतं उन्हाळ्यात?
पाणी विहिरीवरून पाणी ब- बोर चाललं म्हणून सौर ऊर्जा के टाकला तर सौर ऊर्जावरून त्याचं ते चालू करून त्याच्यावरून चालू करून भिजवतो या.
आता व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती?
आता व्यापाऱ्याला वीस रुपये टनानं विकली होती, वीस रुपये किलो विकली होती आता.
आता बाग पडली तर व्यापाऱ्याशी काय बोलणं झालं?
आता व्यापारी माझं कालचं ते ठरलं होतं बाबा, काल ठरलं वीस रुपयानं. आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं, त्याला फोटो टाकलं भुईसपाट मला मला नको रे बाबा म्हणला, ते तिकडे तुमची काय करा जावं म्हणला. आता त्याला काय करू, पिचकले सगळं म्हणला, मी काय करू म्हणला, ते नको म्हणला मग.
अं, प्रशासनाकडून कोण आलं होतं? तलाठी वगैरे आलं?
तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते.
काय केलं त्यांनी नेमकं?
त्यांनी येऊन पंचनामा केला, माझ्या बांधावर येऊन पंचनामा केले, माझ्याशी चर्चा केली, पाणी केली, चर्चा केली, धीर दिला त्यांनी.
पाणी केली काय काय काय.
मग हा आम्ही वर सांगतो म्हणले.
आता ह्या मालाचं काय?
आता ह्या मला काय किंमत नाही ना आता, काय सगळं डा हे झाल्यामुळं आता काय
जनावरा पुढं.
जनावरं सुद्धा खात नाही त्याला आता. इतके किती आहे एवढं खाय त्या चाळीस चावरी तीस पस्तीस चावरीच आहे याला.
काय करणार आता याचं?
आता काय हे का का हाताला आल्या तोंडाला घास गेला वाया गेला सगळा म्हणा काय आता काय ह्याला काही ह्याचा हीच नाही ना, उपयोगच होत नाही काय.
शासनाला काय आव्हान करा?
शासनाला काय माझी पाहणी करून आहे माझा निर्णय, मला माझी भरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती, बाकी काय माझा विचार व्हावा.
आता जा.